बीड जिल्ह्यात लग्नाळू मुलाचे लग्न लावून फसविणारी टोळी सक्रिय असल्याचे समोर आलं आहे. या प्रकरणात दोन गुन्हे दाखल झाले असून यात सात जणांच्या टोळक्याला पोलिसांनी अटक केली आहे. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे आणि वडवणी पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल झालेले आहेत. आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथील एका मुलाचा विवाह जुळत नसल्याने काही जणांनी मध्यस्थी केली. यासाठी मुलाच्या कुटुंबाने जवळपास मध्यस्थी व्यक्तींना 5.75 लाख रुपये देऊ केले. मात्र पैसे देऊन देखील नवविवाहित पत्नीसोबत राहत नाही ही बाब लक्षात येताच फसवणुकीचा प्रकार लक्षात आला आणि वर बापाच्या फिर्यादीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर आठवडाभरातच असाच काहीसा दुसरा प्रकार वडवणी पोलीस ठाणे हद्दीत ऊसतोड कामगारासोबत झाल्याचे देखील समोर आले आहे. लग्नासाठी ऊसतोड कामगार मुलाने 3 लाख रुपये दिले, परंतु लग्नानंतर दोनच दिवसात नवविवाहितेने धूम ठोकली. या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केले. दरम्यान नागरिकांना खात्री करूनच लग्न जुळवावे असे आवाहन देखील पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी पोलीस अधीक्षक नवनीत कावत काय म्हणाले आहेत, पाहूया.
ह्याच्यामध्ये हे दोन्ही एक आष्टीचे कंप्लेनंट माझ्याकडे आले होते आणि वडवणीचे जो आमचे इन्चार्ज आहे त्यांनी ते ट्रॅप लावला होता. बेसिकली ते मुलांची फसवणूक करतात, त्यांना लग्नाच्या आमिष दाखवून त्यांचं लग्न लागत नाही, त्यामुळे ते बेसिकली वधू त्यांना ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी शादीसुद्धा ते लावतात आणि शादी केल्यानंतर ते पुढचे 7-8 दिवसमध्ये तिथून गहने वगैरे आणि पैसे घेऊन ते तिथून पळून जातात. परत तुम्ही त्यांना ते काय शिकायत केली, ते परत ते वेगळा सांगतात की ठीक आहे, आम्ही दुसरा लग्न तुम्हाला लावून देऊ. त्याच्यानंतर परत हे जो फसवणूकचा प्रकार हे चालूच राहतात. आष्टीच्या बाबतीत कंप्लेनंट आमच्याकडे आले होते, आम्ही ते ट्रॅप लावला होता आणि तो जो टोळी आहे त्याला आम्ही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे. त्याचबरोबर वडवणीचासुद्धा तेच विषय होता. तो ह्याच्या बाबतीत पोलिसांकडून एक आव्हान लोकांना हेच आहे की लग्न हे तुमच्या आयुष्यात एकच वेळे असते, तो त्यामुळे तुम्ही पूर्ण सूजबूज करून, पूर्ण खात्री करूनच तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहायला पाहिजे. अशी जी टोळी आहे, असा जो फोर्जरी करणारे, चिटिंग करणारे टोळी आहे, त्यांच्याशी सावध राहा आणि तुम्हाला काय संशय वाटला तर तुम्ही आमच्याकडे बीड पोलीसकडे येऊन तुम्ही मदत मागू शकता.
तर किती जण?